viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पावट्याची आमटी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली आहे, कुकर ठेवलं आहे, त्यात आपण तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की दोन बारीक चिरलेले कांदे आहे ते टाकून भाजून घेऊया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित अशी भाजून घेऊया. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आता छानपैकी मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो गीर होईपर्यंत भाजून घ्यायचा. छानपैकी टोमॅटो गीर होत आलाय. त्यातच पावट्याचे दाणे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण मसाल्यात भाजून घेऊया. तर मसाल्यात 5 मिनिटं भाजून घ्यायचं व्यवस्थित. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर कुकरला झाकण लावून त्याला 3 शिट्या करून घेऊया. म्हणजे 3 शिट्यामध्ये पावट्याचे दाणे व्यवस्थित असे शिजले जातात. तर कुकर गार झाले, आपण बघून घेऊया की दाणं शिजलं का.
तुम्ही बघू शकता 3 शिटीमध्ये छानपैकी शिजलं जातं आणि कुकरमध्ये पटकन होतं, पातेल्यात लई वेळ लागतो, अर्धा एक तास. त्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे ती सुद्धा टाकूया आणि आता एक उकळी अजून आणूया आणि मग गॅस बंद करून टाकूया. ते एक उकळी आली तर रेडी झाली आपली पावट्याची आमटी. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.